दप्तर हे मुलांच्यासाठी अतिरिक्त ओझं आहे आणि त्या ओझ्यामुळं तुमच्या शरीरावर काय परिणाम होतात त्याचा अभ्यास केला गेला. एका डॉक्टरांच्या गटानं संपूर्ण महाराष्ट्रातला सर्वे केला आणि असं लक्षात आलं की मुलांच्या पाठीवर असणारं दप्तराचं ओझं हे अतिशय मोठं आहे आणि त्यामुळे त्यांना काही शारीरिक व्याधी त्यांना सामोरं जावं लागतंय. सगळ्यात पहिली गोष्ट की तुमचं वजन आणि दप्तराचं वजन यामध्ये खूप मोठा तफावत आहे. तुमच्या वजनाच्या तुम्हाला वजनाला पेलेल असं वजन तुमच्या पाठीवरती पाहिजे, तर त्यापेक्षा जास्त वजन तुम्ही शाळेत आणताय. त्याचा परिणाम काय होतोय तर शरीरामध्ये होणारी जी व्याधी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. ज्यादा दप्तर आणणारी मुलं तुमच्यासाठी खास आज चर्चा सुरू आहे. जास्त ओझं पाठीवर घेतल्यानंतर तुम्ही जे सॅक घेता पाठीवरती, त्या सॅकमुळं तुमच्या पाठीच्या मणक्याला बाक येतो आणि त्यामुळे होतं काय तर पाठीमागं मणक्यामध्ये गॅप तयार होतात आणि त्यामुळे पाठदुखीचा त्रास सुरू होतो. आपल्यापैकी अशी किती मुलं आहेत त्यांना घरी गेल्यावर पाठ दुखते, त्यांनी हात वर करा, फोटो यांचा घ्या एक जरा, हात वर असू द्या. पाठी दुखणारे हे एवढी मुलं आहेत की घरी गेल्यानंतर त्यांच्या पाठी दुखतं, म्हणजे ह्यांना आता साक्षी प्रवाह दुसरा शोधायची गरज नाही. हात खाली घ्या. तर याचं मूळ कारण काय आहे तर तुम्ही पाठीवरून आणणारं जास्तीचं ओझं, हे लक्ष इकडं ऐका लक्षपूर्वक, ते कमी कसं करायचं मी सांगणार आहे. एक पहिली समस्या, पाठीचा मणका आहे, त्या पाठीच्या मणक्यावरती ताण येतो आणि दोन्ही मणक्याच्या मध्ये असणार गॅप आहे, त्यामध्ये एक खुर्ची असते, मऊ अशी लादी असते, त्या लादीची झीज होते आणि गॅप पडायला सुरू होते. गॅप सुरू झाला की पाठदुखी सुरू होते. एक दुसरी गोष्ट की धाप लागणे किंवा दम लागणे, चालत असताना अतिओझं असल्यामुळं तुमच्या पायावरती दाब येतो, ताकद लावून चालावं लागतं, फुफ्फुसाची क्रिया मंदावते, तुमचे जे पट्टे असतात ते छातीवरती असतात आणि त्याचा परिणाम डायरेक्ट फुफ्फुसावरती होतो आणि श्वसन क्रियेमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे दम्यासारखे विकार व्हायला मुलांच्या मध्ये सुरू झाले. त्याहीपेक्षा भयानक एक आहे, बीपी आणि हार्टचे पेशंट सुद्धा, परवा एक अशी बातमी होती की दहावीतल्या मुलांना हार्ट अटॅक आला. तर अशा प्रकारचे गंभीर आजार आपल्याला होत आहेत आणि ह्याचं सगळं मूळ शास्त्रज्ञांचं किंवा जे अभ्यास पथक होतं त्याचं मत आहे की ह्या दप्तराच्या ओझ्यामध्ये आहे. तर दप्तराचं ओझं किती आणतो आपण जरा ते प्रात्यक्षिक बघूया. पाचवीची मुलं आणि त्यांचं वजन, मुलाच्या वजनाच्या दहा टक्के त्याचं दप्तराचं वजन पाहिजे. समजा मुलाचं वजन चाळीस किलो आहे तर ते दप्तराचं वजन किती किलो पाहिजे दहा टक्केनं? कोण सांगतंय?
किती किती किलो पाहिजे वजन? चाळीस किलोच्या मुलाचं दप्तराचं वजन किती पाहिजे? दहा टक्के प्रमाणे काढलं तर चार किलो. किती? चार किलो. तीस किलो वजन असेल तर तीन किलो पाहिजे. आता आपल्या समोर मुलं आहेत, त्यांच्या दप्तराचं वजन प्रत्यक्ष किती आहे बघूया. हा, त्यांचं नोंद घ्या, ते नावांत घ्या, सांगतो. हा विद्यार्थी आहे, काय नाव तुझं? समर्थ सचिन माने याचं नाव आहे. आणि समर्थ सचिनचं वजन आहे तेवीस किलो. आता त्याचं दप्तर आणि पाण्याची बाटलीने किती वजन आणले बघूया आपण. त्यांना जवळपास सव्वा पाच किलो वजन आणलंय, पाच पॉईंट दोनशे साठ. म्हणजे आता पाहिजे किती त्याला दप्तर आणायला? पंचवीस किलो म्हटल्यावर अडीच किलो जो दप्तर पाहिजे, त्यांना दुप्पट वजन आणले. वेदिका उमेश शिसाळ, एकवीस सातशे वजन आहे. आता दप्तराचं वजन बघूया तिच्या, पाच तीनशे ऐंशी. चला पुढं. आदेश ते सांग मॅडम बोलले पाठीमागे, या इकडे मागल्या वर्गात. वजन सहा तीनशे ऐंशी आहे बघा. याचं वजन आहे पंचवीस किलो, तिप्पट वजन आहे. त्यांनी किती आणले त्याला उचलून झाले ते. याचं वजन आहे तेवीस तेवीस दोनशे, का कमी येत आहे? पाच नऊशे वीस, पाच किलो नऊशे वीस ग्रॅम एवढं वजन आहे. सहा किलो वजन झालं जवळपास. एकवीस एक एकशे ऐंशी, एकवीस किलो वजन आहे. दप्तराचं वजन तिच्या बघा किती आहे ते तब्येतीच्या मानानं. आतापर्यंत सगळ्यात रेकॉर्ड आहे वजनाचं तिचं ह्या झालेल्या मुलांच्यात. आठ किलो आठशे पन्नास ग्रॅम. टाळ्या वाजवा त्यासाठी. काय असेल ते सगळ्या कपाट वह्या घेऊन आली आहे, सगळ्या कच्च्या वह्या तिच्याकडे आहेत. घरात दप्तर तिने काय ठेवलेलं नाही. शाळेची पुस्तक कुठे आहेत?
आता शाळे शाळेच्या पुस्तकाचं वजन फक्त करा एका. रंगपेटी, पॅड, चित्रकलेची वही आहे त्याच्यात, पाण्याची बाटली आहे, स्केच पेन पण आहे साईडला. हा, आता आणि कप्पा आहे, दाखवू काय काय त्यात मुलांना दाखव. हा, प्रोटीन्स त्याने शाबास. स्केच पेन सगळे आणले, घरात आहेत नाही तेवढे सगळं गोळा करून दिलं लागतंय. हा, ते कसं लागतंय ते बघूया. आणि ज्वेलरी पण आहे पेंटेक्स, हे सुद्धा गरजेला पडेल त्यासाठी आणले तिने. हे बाद झालं काय घरात ठेवाय नाही काय काय घेऊन आले ते. हा ठीक आहे. किलो आपण वजन धरू. पाण्याची बाटली एक लिटर म्हणजे एक किलो. हा हा एक किलो दप्तर आणि एक लिटर पाण्याची बाटली डबा. जास्तीत जास्त दोन ते अडीच किलो यापेक्षा जास्त वजन आपल्या पाठीवरती उद्यापासून असता कामा नये. आता मग बाकीच्या वह्याचं काय करायचं ऐका, तुम्ही अतिरिक्त वह्या आणायच्या नाहीत. गृहपाठ वही ज्या दिवशी सांगितले तुम्हाला त्या दिवशीच तुम्हाला ती वही आणायची आहे. तुम्हाला टाइम टेबल दिलं जाईल कुठल्या दिवशी कुठल्या विषयाच्या वह्या तपासायच्या आहेत आणि त्या दिवशी त्याच विषयाची फक्त वही जादा आणायची. स्केच पेन, लिखाणाचं साहित्य हे दररोज लागत नाही, तुम्हाला घरी ते लागतं. कंपास मधलं साहित्य सगळं सगळं आणायची गरज नाही. तुम्हाला त्रिकोण, कर्कटक हे लागतं का? नाही लागत. फक्त तुम्हाला आवश्यक आहे लिखाणासाठी पेन, पट्टी एवढं साहित्य बरोबर ठेवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, तुमचं तुम्ही घरी आज गेल्यावर दप्तर सगळं रिकामं करायचंय. फक्त शासनानं दिलेलं पुस्तक आणि तुमच्यासोबत एखादी कच्ची वही बरोबर असावी, एवढंच फक्त साहित्य घेऊन यायचं आहे.